तुर्भे मेफको विभागामध्ये मागील 3 दिवसांपासून रात्रीच्या वेळी विद्युत पुरवठा अनेक तास खंडित होत असल्याने नागरिकांची पुरती झोप उडाली आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी काल रात्री 12:30 वाजता महावितरणच्या मेफको कार्यालयासमोर रस्ता अडवून निदर्शन केली. मागील आठवड्यापासून वातावरणातील बदलामुळे उष्णतेचे प्रमाण वाढले आहे. परिणामी दिवसा आणि रात्री देखील उष्णतेमुळे अंगाचे लाई लाई होत आहे. अशा परिस्थितीत मागील 2-2 आठवड्यांपासून महावितरणाचा मेफको विभागाअंतर्गत तुर्भे कॉलनी, तुर्भे गाव सेक्टर 20 ते 24 या परिसरात दररोज विद्युत पुरवठा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे खंडित होत आहे. विशेषतः दिवसा लाईट गेल्यावर व्यावसायिकांनाही त्याचा फटका बसत आहे. त्यामुळे व्यावसायिकांमध्येही संतापाची भावना निर्माण झाली आहे. हे कमी म्हणून की काय, मागील 3 दिवसांपासून दररोज रात्री 11 ते 2:30 वाजेपर्यंत किंवा पहाटेपर्यंत वेगवेगळ्या कारणामुळे विद्युत पुरवठा खंडित होत आहे. उन्हाळा चालू असल्याने परिसरात डासांची पैदासही वाढली आहे. परिणामी वीज नसल्याने पंख्याअभावी अधिक प्रमाणात डास चावल्याने मलेरिया आणि डेंग्यूचे रुग्ण वाढू लागले आहेत. रात्रभर लाईट नसल्याने रहिवाशांना रात्रभर जागून काढावी लागत आहे. परिणामी नोकरीवर जाणाऱ्या लोकांचे हाल होत आहेत. गरमीमुळे विजेच्या मागणीत वाढ झाली आहे. परिणामी केबल जळणे, डीए उडणे आणि अन्य कारणामुळे वीज पुरवठा खंडित होत आहे. या संदर्भात दुरुस्तीची कारवाई केली जाते, अशी माहिती महावितरणचे मेफको विभागाचे सहाय्यक अभियंता आदित्य धांडे यांनी दिली आहे.
गेले 2 महिने झाले सातत्याने तुर्भे विभागातला लाईटीचा प्रॉब्लेम सातत्याने येतोय. मग सेक्टर 20 असू दे, 21 असू दे किंवा तुर्भे गाव असू दे, सातत्याने हा लाईट म्हणजे आमच्या तुर्भ्या परिसरात सातत्याने जात आहे. 2021ला आम्ही मोर्चा काढलेला आणि 2021ला त्यांनी हे सँक्शन करून दिलेलं की 22 केवीचा ट्रान्सफॉर्मर 11 केवीचा करावा, तसेच ज्या केबल्स आहेत त्या केबल्सचे व्होल्टेज वाढवण्यात यावे, केबल नवीन टाकण्यात यावा. पण 2021पासून तर आजतागत एकही वस्तू त्यांनी नवीन टाकलेली नाही किंवा बदललेली नाही आहे. आहे तीच परिस्थिती आहे. रोज उठून लोकांची 4-4, 5-5 तास प्रत्येक सेक्टरची लाईट चालली आहे. आणि आता तुम्ही बघता की गरमी इतकी आहे की लोकांना म्हणजे कसं राहणार आहेत लोक, तरच लोकांच्या पोरांच्या परीक्षा आहेत, लोक अंधारात मेणबत्ती लावून अभ्यास करतात लोकांची पोरं. कारण रात्री तर एवढा उद्रेक झाला की 5 तास लाईट नव्हती आहे सेक्टर 21ची. आणि मग शेवटी आमच्या सगळ्या महिला भगिनी, सगळे बंधू सगळे जाऊन त्यांनी पूर्ण APMCचा चौक अडवला. क्लॉक टॉवरच्या इथला रामदास जानू चौक आहे, तिथे चौकात जाऊन अक्षरशः मांडी घालून रस्त्यात बसल्या. तेव्हा पोलीस आले, पोलिसांनी समजावलं आणि आज मग मी सांगितलं तसं कायदा आपण हातात घ्यायचा नाही आहे. नाईक साहेबांकडे जनता दरबारात जाऊ, तिथे कुठे आपला मार्ग निघेल त्याच्यातनं. साहेबांनी आता सांगितलं की माझ्या हवा तर निधी देतो मी, पण लोकांच्या ज्या काही समस्या आहेत लाईटच्या विषयी, ट्रान्सफॉर्मरची बोला किंवा केबलच्या बोला, त्या सोडवण्यात याव्या असं लाईटवाल्यांना सांगितलं आहे. तर आता जर मी पुन्हा उद्या जाऊन आम्ही सोमवारी जाऊन आम्ही लाईट सेक्टर 1च्या ऑफिसला भेटणार आहोत, सेक्टर 17च्या ऑफिसला भेटणार आहोत आणि त्यांना लास्ट इंटिमेशन देऊ. जर 10 दिवसात किंवा महिनाभरात त्यांनी हे जर केलं, ट्रान्सफॉर्मर बदललं किंवा लाईटच्या केबल बदलल्या नाही, तर खरोखरच अशी परिस्थिती येईल की मला अन्नपूर्णा तिथे रामदास जानू चौकात पूर्णपणे माझ्या सेक्टर 20, 2100 तुर्भ्या गावातले लोक घेऊन आम्ही आंदोलन करू, तिथे चौकात बसू आणि चौक काढू. कारण आता खूप उद्रेक झाला की आता शेवटी आम्हाला असह्य झालंय की लाईट नसतेच ती कधी.
साहेबांकडे उचलला का?
हो, सांगितलं ना साहेबांना. यांचे कर्मचारी कधी उशिरा येतात, कधी फोन उचलत नाही, जागेवर नसतात, मग लोकांचा उद्रेक होतो तेव्हा कुठेतरी येतात.
आता जेव्हा MSCBचे अधिकारी होते, त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
त्यांनी सांगितलं, त्यांनी मला काय सांगितलं की मी DPDCला कळवलंय, एवढंच बोलतात. त्याच्या पुढे ते बोलतच नाही. आमच्याकडे फंड नाही आहेत. मग ठीक आहे, लोकांचे व्होल्टेज वाढले, पण लोकांचे मीटर जेवढे वाढले त्याचे पैसे पण तुम्ही घेता ना. लोकांकडनं पैसे आकारता की नाही तुम्ही? मग तसं लोकांना सुविधा पण द्या. ते सांगतात आमच्याकडे फंड नाही. फंड नाही म्हणजे काय? तुम्ही लोकांकडनं पैसे घेतात, मग ते पैसे जातात कुठे?